नाथ संप्रदायातील पुण्यपाप. नाथ संप्रदायात, विशेषतः नवनाथ परंपरेत, आत्मोन्नतीला महत्त्व आहे. तात्विक दृष्टिकोनातून पुण्य आणि पाप यांना एकाएकाव्य ज्ञानाच्या अवस्थेपर्यंत अतिरिक्त महत्त्व नाही. शिवगुरूच्या कृपेने जितकी व्यापक वैराग्याची अवस्था साधता येईल, तितकी पापपुण्याची किंमत कमी होऊन जातो. उदाहरणार्थ, महायोगी गोरक्षनाथ गोरेखनाथ यांनी वाराणसीत सांगितले आहे की ज्याने पूर्ण वैराग्य, विराग प्राप्त केले त्यावर पापपुण्याचे बंधनच शेष राहत नाही. अर्थ, नाथमार्गात परमात्म्याशी एकात्मता साधल्यावर पापपुण्याचा प्रश्नच मिटतो. या दृष्टिकोनातून संपूर्ण जग शिवस्वरूप मानताना त्यातील पापपुण्य हे अविद्येच्या गडबडीने निर्माण झालेले भेद आहेत. गोरखनाथांच्या शिकवणीनुसार संसार एक शिवदेवतांचा खेळ आहे. जेव्हा जीव या सत्याला ओळखतो तेव्हा पापही दूर होतात. पुण्य, पुण्यकारक कर्म आणि साधना. नाथ परंपरेत पुण्य म्हणजे सद्गुणी कर्म आणि ईश्वरीकृत साधना. उदाहरणार्थ दान, सेवा, सत्व, गुरुपूजा, भक्ती साधना इत्यादी पुण्यकार्यांमध्ये येतात. प्रत्येक नाथपंथात पुण्यप्राप्तीचे खास तीर्थक्षेत्र मानले जातात, जसे की कोणत्या तरी पौराणिक देवदेवतेचे कीर्तिस्थान किंवा यज्ञस्थळ. जालंधरनाथांच्या एका परंपरेनुसार प्रत्येक नाथ शाखा तिच्या पूजास्थळाला पुण्यप्राप्तीचे खास केंद्र मानते. शिवरूपी देवतेची आराधना आणि गुरुच्या कृपेने पापक्षय होतो. उदाहरण दाखल, नाथग्रंथात मांडले आहे की जालंधर नामाच्या तारनाथाने तारादेवीची उपासना केली तेव्हा त्याचा पाप दूर झाला. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक केलेले सत्वयुक्त कार्य आणि भक्ती साधना हे पुण्यवर्धक मानले जातात. दान तपः दानम पुण्यम प्रसादानाम पुण्यातिधिकम फलम असे शास्त्रीय म्हणणे आहे. नाथ परंपरेतही निर्धनांची सेवा, प्राणियांच्या कष्टमोडीने पुण्यबुद्धी वाढते. सत्य आणि अहिंसा. सत्यवादी व्रत, अहिंसा भाव या गुणांमुळे पुण्यबंध जडतो. वीरयोगी शिवगोरखनाथांनी सत्यव्रती योगीच पवित्र मानले आहे. गुरुपूजा. गुरुकीर्तन, गुरु आशीर्वाद, गुरुचा स्मरण हेही पुण्यवर्धक मानतात. नवनाथ माला जपल्याने पुण्यवृद्धी होते अशी मान्यता आहे. उपसंहारतः नाथ परंपरेनुसार उच्च आध्यात्मिक पंथ जसे योग, ध्यान, मंत्रोच्चार यांमुळे पुण्यलाभ होते आणि जीव मोक्षाच्या मार्गावर येतो. पाप, असद्गुणी कर्म आणि अहित. पाप म्हणजे दुसऱ्याला होणारा कष्ट, असत्य, हिंसा, भ्रष्टाचार, अनैतिक प्रवृत्ती इत्यादी. सामान्यपणे जे कर्म इतरांसाठी दुःखदायक किंवा अज्ञानपूर्वक केले जातात ते पाप मानले जातात. नाथ मार्गात पाप ही जगत्या अवस्थेचेच एक अंग आहे, परंतु पापही संशोधनातून नष्ट होऊ शकते. शैवमतानुसार जो योगी कुलपापांपासून मुक्त होतो त्याला निश्रेयसांचा भय नाही.
गुरुसाधनेत प्रगती करून जीव पापवासनांचा दासपण सोडून देतो. गोरेखनाथांनी निर्दिष्ट केले की ज्याने निर्गुण वैराग्य प्राप्त केला त्याला पापापासून पूर्णपणे मुक्ती मिळते. नाथ परंपरेत अनेक गोष्टी पापकारक मानतात, जसे की हिंसा, हत्या, लुटमार, जीवहत्या, अत्याचार हे महापाप आहे. अहिंसेचा अवलंब पुण्य, हिंसा पाप. देवगुरु अवज्ञा, गुरुची आज्ञा न पाळणे, शास्त्रानुसार कर्म न करणे हेही पापमूल्य मानले जाते. इच्छेची पूर्तता अनैतिक मार्गाने, धनलाभासाठी कोणीही बेकायदेशीर मार्ग स्वीकारणे याला पाप मानते. त्याचबरोबर भक्ती किंवा ईश्वर भजनाने सर्व पाप दूर होऊ शकतात अशीही मान्यता आहे. नाथसाधनेच्या कथांमध्ये वीरपंथींची या जगातही शिकवण आहे की भक्तिवंदनेने पापाचे दहन होते. चुकून केलेले पाप, त्रुटी आणि क्षमा. नाथ परंपरेत शिष्याच्या त्रुटीला अत्यल्प दंड दिला जातो. गुरु मच्छिंद्रनाथ यांना दादा गुरु म्हणतात. ते शिष्यांच्या लहान चुकांना क्षमा करतात. कथन आहे की अध्यात्म साक्षात्काराच्या मार्गात शिकण्याच्या प्रक्रियेत शिष्य त्रुटी करतोच, परंतु या त्रुटींसाठी गुरु यांचा दीनदयाळूपणा असून त्यांना क्षमा मिळते. त्याचप्रमाणे नवनाथ मालेतही एक श्लोक आहे, त्रुटी क्षमा करे योगीजन. यात योगीजनांना चुकीची दखल न घेता त्यांना स्वीकारा असे सांगितले आहे. याचा अर्थ असा की जर एखादे पाप चुकून, म्हणजे जाणून बुजून नव्हे, झाले तर गुरुकृपेने ते पाप निम्न होऊ शकते. उदाहरणार्थ, रस्त्यावर एखाद्या गोष्टीविषयी अज्ञानामुळे केलेले दूषण असो किंवा हेतू निश्चित न देण्याची चूक असो, या त्रुटीवर गुरु अथवा देवपाठ करताना पापक्षय होतो. पौराणिक आख्यायिकेत जालंधरनाथाने भगवत शक्ती तारादेवीची भक्तिपूर्वक उपासना केली असता त्याचा पाप क्षीण झाला. तसेच गुरुप्रसादाने चुकीचे झालेले पाप सर्वसामान्यपणे क्षम्य मानतात. संक्षेपात, नाथमार्गात गुरुकृपा आणि श्रद्धा यांना पापमोचनाचे महत्त्वाचे माध्यम मानले जाते. अशा भावनेतून शिष्य त्रुटी क्षमा हा मंत्र पुढे पाळतो आणि चुकीने झालेले पाप गुरुकृपेने क्षीण होते. निष्कर्ष. नाथ परंपरेचे तत्वज्ञान सांगते की पुण्यकर्मांनी माणूस शुद्ध होतो तर पापांनी तो जड होतो, परंतु अंतिम ध्येय शिवाशी एकरूप होणे असल्याने हे दोन्ही गूढ प्रक्रियेच्या वर गेले पाहिजेत. मुख्य म्हणजे गुरुवरील श्रद्धा, सिद्धांची कृपा आणि वैराग्याद्वारेच पापपुण्याच्या चक्रातून मुक्ती मिळते. मात्र दैनिक जीवनात चांगल्या कर्मांचे महत्त्व असमाधानकारक राहत नाही. त्यामुळे नाथ तत्वानुसार दान, सत्यता, इतर सेवासारख्या पुण्यकर्मांचा अभ्यप्रॅक्टिस केला जातो, तर हिंसा, छळ, मिथ्याचार टाळला जातो. त्याचबरोबर भानाने केलेली चूक असल्यास गुरु आशीर्वादाने ती क्षम्यही ठरते. अशा प्रकारे नाथ परंपरेत पुण्य हे आत्मज्ञान साधनाला क्रियेतून वाढते, तर पाप अभावाच्या अज्ञानातून कमी केले जाते. मागे फार मोठा शास्त्रदंड मांडण्यात येत नाही आणि गुरुकृपेचा आधार सर्वात महत्त्वाचा समजला जातो. स्त्रोत. प्रसिद्ध नाथग्रंथ आणि परंपरा जसे नाथ संप्रदाय ग्रंथ आणि गुरु आचार्यांच्या वचनांनुसार माहिती संकलित केली. अलख निरंजन. नमो आदेश.